चालत्या गाडीला लागली आग. मालेगाव कुसुंबा रोडवर चालू गाडीला लागली आग. इंजिनमध्ये शॉर्टसर्किट झाल्याने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज. मालेगाव तालुक्यातील कुसुंबा राष्ट्रीय महामार्गावर अजनाळे ते डोंगराळे दरम्यान घाटाजवळ धावत्या कारला अचानक आग लागली. यात सुदैवाने जीवितहानी टळली आहे. राष्ट्रीय महामार्गावर कारच्या समोरच्या भागाला अचानक आग लागली. आग लागताच चालकाने गाडी रस्त्याच्या बाजूला उभी केली आणि कारमधील चालकासह दोघे जण सुखरूप बाहेर पडले. गाडीला आग नेमकी कशामुळे लागली हे समजू शकले नाही. मात्र शॉर्टसर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. सुदैवाने ड्रायव्हरच्या लक्षात आल्याने जीवितहानी टळली. चारचाकी गाडी ही आगीत पूर्णपणे जळून खाक झाली. त्यात मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र कार पूर्ण जळून खाक झाली.
असून विश्वास नाही व्हिडिओ नाकू दोन.
सदर घटनेमुळे या रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती.
मग लगेच नाकू.